नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चिंचाळीच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण पहिल्या पार्टमध्ये पाहिलं, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. कुंदन निकम तडसर.
तडसर. बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
तडसर माणिक.
माणिक आला मित्रांनो तडसरचं. एक वेगळा दिसतो बैल, म्हणजे शरीरयष्टी वगैरे रूप वेगळं आहे म्हणावं लागेल आज.
हो.
कोणत्या खांदी पळतो कसं काय?
दुई खांदी.
दोन्ही खांदी पळतो. बरं, पाठीमागं आहे त्याचं नाव काय? सोन्या. तो कुठला आहे? टाकवेचं. बरं, ही जोडी पळणार आहे आज.
हां, बरोबर.
बरं बरं, पळले यापूर्वी?
नाही, पहिल्यांदा.
ह्याची कुठली मैदान झाली आता ठळक मैदान की बाबा आता सध्या?
ठळक मैदान पेडाकाल पळाली.
बरं बरं, गुलाल किती झाले आता सध्या?
गुलाल दोन झाली ती.
दोन झालेत. बरं, शुभेच्छा तुम्हाला. आणि आज काय अपेक्षा, आज काय जोडीकडून?
पेक्षा काय आता बैलांची.
बरं बरं, चला. किती वेळ गटात दिसेल?
17व्या.
17मध्ये सुरुवातीलाच आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाक्षीवाडीचा गजा पण आला बघा या चिंचाळीच्या मैदानामध्ये आणि शंभू सुद्धा दाखल झाला. हीच जोडी दिसणार आहे आपल्याला, वेगळा पायर आहे.
नाही, वेगवेगळे.
बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, कराड कारवेचा रायफल सुद्धा आला बघा या चिंचाळीच्या मैदानामध्ये. बरंच लांबून आलाय.
हो.
किती किलोमीटर साधारणतः पडले काय?
काय असेल एक 70-75.
बरं, सकाळी लवकर निघालाच?
काय लवकर 5ला निघाल.
5ला निघाल. कसं आज नियोजन कोणासोबत दिसेल?
नियोजन इथलंच आहे, याच गावचा शंभू म्हणून आहे.
बरं बरं, कुठली मैदान झाली ठळक आत्ता सध्या? महत्वाची मैदान कुठली झाली? गुलाल कुठले घेतले?
मानाची सगळी मैदानं खेळतो.
बरं बरं, गुलाल कुठे किती झाले आत्ता सध्या?
गुलाल त्याच्या आदतमधले गुलाल.
आदतमध्ये. बरं बरं, आता किती जाते?
आता आता चौसा झालाय.
चौसं झालं. बरं बरं, दुसऱ्यामध्ये जास्त पळवलं नाही.
दिवसात जास्त काय पळवलं नाही, पळवलं. आता चौसा झालाय, चौसा झालाय, पहिलेच मैदान आहे.
बरं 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 बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. सूरज बंडलकर.
गाव कोणतं?
गुळूंची.
बरं बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
बुलेट.
बुलेट. आणि पलीकडचं?
छब्या.
छब्या.
मुंबईची.
आज हीच जोडी पळणार आहे?
हा, घरचीच गाडी पण.
बरं बरं, बुलेट आणि छब्या पळताना दिसणार मित्रांनो आज.
छब्या.
शुभेच्छा तुम्हाला. ड्रायव्हर कोण असेल आज?
आज आवी ड्रायव्हर.
बरं बरं, चला. मित्रांनो, बदाम सुद्धा आलाय बघा या चिंचाळीच्या मैदानामध्ये. गाव कुठलं म्हटलं? पडवळवाडी. बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, कनेरखेडचा माणिक सुद्धा आला बघा या चिंचाळीच्या मैदानामध्ये. बरेच दिवसांनी दिसला माणिक.
हो, बरं.
लंपी होती त्यामुळे काढला नाही बैल बाहेर.
बरं बरं, आणि तब्येतीत पण चांगली सुधारणा झाली म्हणावं लागेल.
हो, चांगलं चांगलं.
बरं बरं, कुणासोबत दिसेल माणिक आज?
आज ह्याचा कडगुणचा बैल आहे.
कडगुणचं बैल आहे. बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, तुषार दादा भेटले आपल्याला.
धन्यवाद.
नमस्कार, काय म्हणताय आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
पक्षाने अर्जुन आणला.
बरं बरं, आज कसं नियोजन पक्षाचं काय अर्जुनचं?
इथं हा पक्ष आहे इथला खरसुंडीतलाच आहे ना, घेतलेला आपण त्या बबलूचा, त्यालाच दिली ती दोन्ही पण बैल.
बर बर बर. मैदान कसं वाटतंय काय, फाटी वगैरे बघितली?
मैदान एक नंबर आहे, मैदानात काय विषय नाही.
बर बर बर. बरंच सकाळी लवकर निघाला असेल.
हो, लवकर निघायला लागलं.
आज बरेचसे मेंबर आले ते. शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झाला बघा या चिंचाळीच्या मैदानामध्ये. वडायला लागले. कर दादा, नाव काय आपलं?
दीपक फुट.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
आज सरपंच आणि बदाम.
सरपंच आला मित्रांनो. तालुका जिल्हा कुठला म्हटलं?
पडळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बर बर बर. आज ती जोडी पळणार आहे.
होय, घरचा साथ.
बदाम आणि हिचं नाव काय म्हटलं?
सरपंच.
सरपंच. शुभेच्छा तुम्हाला सर. दादा, बरेच दिवसांनी दिसले.
नमस्कार. हा, बरेच दिवस झाले.
आज कोणता नंदी घेऊन आलात कसं काय?
ठीक आहे, हरणे.
हरणे आला मित्रांनो. आज कोणासोबत दिसेल काय नियोजन?
हरण्या हा बाचा पाखरे आपला.
आबांचं पाखरे. मला रात्रीच का पायरा पण एक्झॅक्टली <laughs> पडले जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच?
वायरा सगळ्यालाच कळत.
पहिल्यांदाच. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात दिसेल साधारणतः? 27 मध्ये. चला मित्रांनो, पक्ष सुद्धा दाखल झालाय बघा या चिंचाईच्या मैदानामध्ये. अर्जुन दादा पण आलाय बघा.